प्रियकरासाठी एका महिलेनं आपल्या पोटच्या 3 मुलांना संपवल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. नेमकं प्रकरण जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आरोपी महिलेनं आपल्याला बॉयफ्रेंड सोबत राहता यावं यासाठी संपूर्ण कुटुंबाला संपवण्याचा प्लॅन आखला होता. त्यासाठी तिने आपल्या पोटच्या 3 मुलांना दह्यातून विष दिलं, पण नवरा उपाशी पोटी ऑफिसला गेल्याने थोडक्यात बचावला. सुरुवातीला हे प्रकरण घरगुती कारणावरून घडलं असावं असा अंदाज आसपासच्या लोकांनी व्यक्त केला होता. शिवाय संशयाची सुई या प्रकरणातून बचावलेल्या पतीकडे जात होती. परंतु पोलिसांनी या प्रकरणाचा खोलात जाऊन तपास केला आणि या महिलेचा प्लॅन ऐकून पोलीसही चक्रावले. खरं तर ही घटना 27 मार्च रोजी घडली होती. या दिवशी 45 वर्षीय आरोपी महिला रजिता हिने आपला 12 वर्षाचा मुलगा साईकृष्णा, 10 वर्षाची मुलगी मधुप्रिया आणि 8 वर्षाचा गौतम यांना दह्यातून विष दिलं होतं. या दिवशी रजिताचा पती काही न खाता ऑफिसला गेला होता. तो जेव्हा ऑफिसमधून परत आला तेव्हा त्याची तिन्ही मुलं बेशुद्ध अवस्थेत सापडली. तर आरोपी महिला पोट दुखत असल्याची तक्रार करत होती. घरातील 4 जणांची ही अवस्था पाहून रजिताचा पती घाबरला. त्याने तातडीने आपल्या मुलांना आणि पत्नीला रुग्णालयात नेलं. रुग्णालयात नेल्यावर त्या 3 मुलांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली. मुलांचे पोस्टमार्टम केल्यानंतर पोलिसांना तपासणी दरम्यान नवीन बाब समोर आली की रजितानेच मुलांची हत्या केली आहे. पोलिसांनी आरोपी रजिता आणि तिचा बॉयफ्रेंड शिवा यांना अटक करून न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. समाजात आई आणि मुलांचे नाते शुद्ध मानले जाते, पण येथे तसे झाले नाही, असे तेथील SP Pankaj यांनी सांगितलं.